नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा विशेष भाग पाच पॉईंटमध्ये लोकसभा. बोलभिडूच्या या विशेष भागामधून आपण महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, इथली राजकीय आणि सामाजिक समीकरणं, सध्याचं राजकारण अशा महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेणार आहोत. तर आज आपण पाहूया नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या नंदुरबार लोकसभेचा इतिहास हा काँग्रेसचा असला तरी दोन हजार चौदा पासून ही जागा भाजपकडे आहे. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजपच्या डॉक्टर heena gavit किंवा vijaykumar gavit विरुद्ध काँग्रेसचे KC Padvi अशी लढत होण्याची शक्यता आहे. पण भाजपमधलं अंतर्गत राजकारण आणि विरोधकांकडे असलेली तुल्यबळ उमेदवाराची वानवा यामुळे इथलं पारडं फिरू शकतं. heena gavit हॅट्रिक पूर्ण करणार की काँग्रेस आपला बालेकिल्ला खेचून आणणार? उत्तर महाराष्ट्रातल्या नंदुरबार लोकसभेचा आढावा घेऊया पाच पॉईंटमधून. आपला पहिला पॉईंट, नंदुरबार लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथली जातीय समीकरण. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडचा शिरपूर आणि पश्चिमेकडचा साक्री असे दोन मतदारसंघ आणि संपूर्ण नंदुरबार जिल्ह्याचा समावेश नंदुरबार लोकसभा मतदारसंघात होतो. अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर, साक्री आणि शिरपूर हे सहा विधानसभा मतदारसंघ नंदुरबार लोकसभेत येतात. अक्कलकुवा, शहादा आणि शिरपूर हा उत्तर पूर्वेचा भाग सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याला येतो. अक्कलकुवाच्या उत्तरेकडून नर्मदा नदी वाहते, तर शहादा शिरपूर या पट्ट्यातून तापी नदी वाहते. नंदुरबार अक्कलकुवा हा काहीसा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो, तर बागायती पिकं घेणारा शहादा हा शेतीच्या दृष्टीनं सधन भाग आहे. या आदिवासी बहुल मतदारसंघात शेती इतकाच भर एम I D सींवर देण्यात आलाय. विशेषतः नंदुरबारमध्ये मोठ्या प्रमाणात एम I D C आहेत, तर गुजरातच्या सीमेला लागून असलेला नवापूर भाग व्यापारी केंद्र म्हणून नावारूपाला आला आहे. आदिवासी बहुल भाग आणि व्यापारी भाग असा फरक असल्यानं राजकारणाचे मुद्देही बदलत जातात. हे होतं भौगोलिक रचनेबाबत. आता इथली जातीय समीकरणही विचारात घेऊ. लोकसभा आणि सहाही विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव असल्यानं अनुसूचित जमातीच्या मतांचा प्रभाव अर्थातच दिसून येतो. त्या खालोखाल गुजर आणि ओबीसी मतांची ताकद आहे. अक्कलकुवा आणि नवापूर या दोन मतदारसंघात मुस्लिम मतांची संख्या ताकद ठेवून आहे. नंदुरबार लोकसभेची एकूण सामाजिक आकडेवारी सांगायची तर या मतदारसंघात अनुसूचित जमाती छप्पन्न पॉईंट सात चार टक्के, मुस्लिम सहा पॉईंट नऊ पाच टक्के तर अनुसूचित जाती चार पॉईंट शून्य एक टक्के प्रमाण आहे. आता दुसऱ्या पॉईंटमध्ये पाहूया नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा इतिहास. एकोणीसशे बावन्न साली सगळ्यात पहिल्यांदा नंदुरबार लोकसभेतून काँग्रेसचे शाळीग्राम भारतीय खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे बावन्न ते दोन हजार चौदा पर्यंत इथून काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. इथं पंजावर कुठलाही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येतो असं बोललं जायचं. इंदिरा गांधींना आणीबाणीनंतर भरपूर पाठिंबा मिळाला. त्यानंतर त्यांनी निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ नंदुरबारमधूनच करायला सुरुवात केली. हीच प्रथा राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांनीही पाळली. विशेष म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार चौदा अशी तेहतीस वर्ष आणि एकूण नऊ टर्म काँग्रेसचे माणिकराव गावित इथले खासदार राहिले. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत बाजी मारलेले माणिकराव गावित दोन हजार चौदा पर्यंत प्रत्येक वेळी निवडून आले. त्यांच्या विरोधातली ताकद विभागली, एकवटली, पण त्यांचा पराभव करण्यात कोणालाच यश आलं नाही. दोन हजार चौदा मध्ये मात्र परिस्थिती बदलली. त्या निवडणुकीमध्ये माणिकराव गावित यांना भाजपच्या डॉक्टर heena gavit यांनी हरवलं. आणीबाणी नंतरही जिथं काँग्रेसचा उमेदवार निवडून आला त्या नंदुरबारमध्ये पहिल्यांदाच भाजपनं बाजी मारली. दोन हजार एकोणीस मध्ये माणिकराव गावित यांच्या ऐवजी काँग्रेसनं KC Padvi यांना उमेदवारी दिली, पण heena gavit पुन्हा जिंकल्या. गांधी घराण्याच्या खास मर्जीतला मतदारसंघ आणि माणिकराव गावित यांचा एक हाती होल्ड यामुळं नंदुरबार लोकसभा काँग्रेससाठी सुरक्षित मानली जायची. पण या सगळ्यातून भाजपनं सलग दोन टर्म आपला झेंडा इथं फडकत ठेवला आहे. आता तिसऱ्या पॉइंटमध्ये पाहूया गतटर्मची इलेक्शन आणि राजकारण. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेसचे माणिकराव गावित विरुद्ध भाजपच्या heena gavit असा दुहेरी सामना झाला. सोनिया गांधी यांची प्रकृती ठीक नसल्यामुळं त्या वर्षी त्या प्रचाराला आल्या नाहीत. राहुल गांधींकडे सूत्र आलेली असताना त्यांच्या मागे मतदारसंघातली पूर्ण ताकद एकवटली नाही. त्या दुसऱ्या बाजूला तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर vijaykumar gavit यांच्या कन्या डॉक्टर heena gavit यांनी निवडणुकीच्या तोंडावर मार्च महिन्यात दिल्लीत नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना लगेचच उमेदवारीही जाहीर झाली. माणिकराव गावित यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, मोदी लाट आणि प्रचारात मागे पडलेली काँग्रेस यामुळं माणिकराव गावित पिछाडीवर गेले आणि त्यांचा एक लाख सहा हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव झाला. या निवडणुकीत भाजपच्या heena gavit यांना पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे सहासष्ट तर माणिकराव गावित यांना चार लाख एकाहत्तर हजार सहाशे त्रेचाळीस मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत heena gavit प्लसमध्ये असल्याची चर्चा होती. एकतर भाजपमध्ये प्रवेश केलेले vijaykumar gavit नंदुरबारमधून भाजपच्या तिकिटावर आमदार होते. साहजिकच यावेळी vijaykumar gavit यांची पूर्ण ताकद उघडपणे heena gavit यांच्या मागे उभी राहिली. काँग्रेसनं एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर पहिल्यांदाच माणिकराव गावित यांच्या व्यतिरिक्त दुसरा उमेदवार नंदुरबारमधून दिला. अक्कलकुवाचे आमदार KC Padvi यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली, पण पुन्हा एकदा काँग्रेस हायकमांडचं दुर्लक्ष पक्षाला महागात पडलं. गांधी कुटुंबातलं कोणीही प्रचाराला आलं नाही. दुसऱ्या बाजूला heena gavit यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींची सभा झाली. आदिवासी कोट्यातून मिळणारं धनगर आरक्षण, पाणी प्रश्न हे मुद्दे प्रचारात आले खरे, पण मोदींच्या विकासाच्या कार्डमुळे heena gavit यांनी पुन्हा बाजी मारली. निकाल लागला तेव्हा भाजपच्या heena gavit यांना सहा लाख सदतीस हजार दोनशे सव्वीस तर KC Padvi यांना पाच लाख एक्केचाळीस हजार नऊशे तीस मतं मिळाली. भाजपच्या heena gavit यांचा पंच्याण्णव हजार दोनशे शहाण्णवच्या लीडनं विजय झाला. दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीसला heena gavit यांना दहा हजार मतं कमी पडली होती. दोन हजार नऊला भाजपकडून लढलेले डॉक्टर सुहास नातवडकर यांनी अपक्ष म्हणून तेरा हजार सातशे बावीस मतं आणि वंचित बहुजन आघाडीच्या सुशील अंतुर्लीकर यांनी मिळवलेली पंचवीस हजार सातशे दोन मतं यांचा लीड कमी करण्यात इम्पॅक्ट झाला होता. पण तरीही heena gavit चांगल्या मार्जिननं जिंकल्या. आता पाहूया चौथा पॉइंट. या पॉइंटमधून आपण सध्याचं लोकसभा मतदारसंघातलं गटातटांचं समीकरण आणि त्यांची ताकद समजून घेणार आहोत. तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष प्रभावी राहिले आहेत. चंद्रकांत रघुवंशी यांच्या रूपात शिंदे गटाची आणि आमशा पाडवी यांच्या रूपात ठाकरे गटाची स्वतंत्र ताकद आहे. पण काँग्रेसमध्ये दिवंगत manikrao gavit यांचा गट आणि KC Padvi अशी दोन गटात विभागलेली ताकद आणि भाजपमध्ये vijaykumar gavit विरुद्ध सगळे अशी परिस्थिती इथलं राजकारण आणखी कठीण करते. नंदुरबार लोकसभेतला पहिला मतदारसंघ म्हणजे अक्कलकुवा. राज्यातला पहिला मतदारसंघ असलेला अक्कलकुवा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. हा मतदारसंघ काँग्रेसचे विद्यमान आमदार KC Padvi यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पुनर्रचनेच्या आधी एकोणीसशे नव्वद पासून KC Padvi इथले आमदार आहेत. KC Padvi यांच्यामुळं इथून कायम काँग्रेसला बळ मिळालं आहे. पण मागच्या दोन निवडणुकांमध्ये इथे शिवसेनेच्या आमशा पाडवी यांनी मुसंडी मारली आहे. त्यांच्या प्रभावामुळेच KC Padvi यांना लोकसभेला आपल्याच मतदारसंघातून कमी लीड मिळालं होतं. KC Padvi पुन्हा एकदा लोकसभेसाठी दावा करतील अशी शक्यता आहे. त्यामुळं इथली अपक्षांची स्वतंत्र ताकद आणि ठाकरे गटाकडून विधान परिषदेवर वर्णी लागलेल्या आमशा पाडवींचा पाठिंबा की स्वतः उभं राहण्याची इच्छा हे महत्त्वाचं ठरेल. अक्कलकुवा विधानसभेतून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत heena gavit यांना एक्क्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर तर KC Padvi यांना एक्क्याण्णव हजार सहाशे बत्तीस मतं मिळाली होती. अक्कलकुवा मतदारसंघातून काँग्रेसच्या KC पाडवींना एकशे एकोणसाठ मतांचं लीड मिळालं होतं. अक्कलकुवानंतर शहादा विधानसभा. गटातटाच्या राजकारणासाठी प्रसिद्ध असलेला हा मतदारसंघही राखीव आहे. भाजपचे राजेश उदयसिंग पाडवी हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार नऊ पासून इथला सामना काँग्रेसचे पद्माकर वळवी विरुद्ध उदयसिंग पाडवी असा होता. दोन हजार एकोणीसला तिकीट नाकारल्यामुळे उदयसिंग पाडवी यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात आहेत. तर त्यांचे पुत्र राजेश पाडवींना भाजपनं बळ दिलंय. तर विजयकुमार गावित यांचे बंधू राजेंद्र कुमार गावित यांना भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाली. पण त्यांच्यात आणि vijaykumar gavit यांच्यात बेबनाव आहे असं सांगण्यात येतं. काँग्रेसची ताकद पद्माकर वळवी यांच्या रूपात आहे. थोडक्यात इथं कुठला गट कुणाच्या मागं उभा राहणार आणि कुणाचा गट मागं उभा राहणार नाही यावर गणितं ठरतात. शहादा विधानसभेतून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत heena gavit यांना एक लाख दोन हजार आठशे शहात्तर तर KC Padvi यांना एक लाख एक हजार एकशे नव्याण्णव मतं मिळाली होती. या विधानसभेतून भाजपच्या heena gavit यांना सोळाशे सत्याहत्तर मतांचं लीड मिळालं होतं. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे नंदुरबार. या राखीव मतदारसंघातून सध्या मंत्री डॉक्टर vijaykumar gavit आमदार आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून या मतदारसंघातून vijaykumar gavit निवडून येत आहेत. अपक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मग भाजप. त्यांचं पक्ष आणि चिन्ह बदललं असलं तरी त्यांना आव्हान देणं इथं जमलेलं नाही. दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या तिकिटावर उभे राहिल्यानंतरही त्यांचं मताधिक्य कमी झालं नाही. हा vijaykumar gavit यांचा बालेकिल्ला असल्यानं मागच्या दोन्ही टर्म heena gavit यांनी इथून चांगले लीड घेतलंय. इथं सध्या शिंदे गटात असलेल्या शिवसेनेच्या चंद्रकांत रघुवंशी यांचीही ताकद आहे. नंदुरबार मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत heena gavit यांना एक लाख बत्तीस हजार दोनशे चौसष्ट तर KC Padvi यांना एकसष्ट हजार नऊशे ब्याऐंशी मतं मिळाली होती. नंदुरबार विधानसभेतून भाजपच्या heena gavit यांना सत्तर हजार दोनशे ब्याऐंशी मतांचं लीड मिळालं होतं. नंदुरबार नंतर नवापूर मतदारसंघ. नंदुरबार लोकसभेतला काँग्रेसचा आणखी एक बालेकिल्ला म्हणजे नवापूर मतदारसंघ. सध्या काँग्रेसचे शिरीषकुमार नाईक इथले आमदार आहेत. या मतदारसंघात सात टर्म आमदार सुरूपसिंग नाईक यांचं कुटुंबीय, नऊ टर्म खासदार दिवंगत माणिकराव गावित यांचं कुटुंबीय यांचा होल्ड आहे. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये माणिकराव यांचे पुत्र भरत गावित यांनी भाजपकडून निवडणूक लढवली, तर राष्ट्रवादीच्या शरद गावित यांनीही बंडखोरी केली. त्यामुळे नेत्यांचा वैयक्तिक होल्ड आणि काँग्रेस पक्षाची पूर्वापार ताकद इथली समीकरणं ठरवतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत नवापूर मतदारसंघातून heena gavit यांना पंच्याण्णव हजार नऊशे तेरा मतं मिळाली, तर KC Padvi यांना एक लाख तीन हजार दोनशे सेहेचाळीस मतं मिळाली. काँग्रेसच्या KC Padvi यांना नवापूर मतदारसंघातून सात हजार तीनशे तेहतीस मतांचं लीड मिळालं होतं. पुढचा मतदारसंघ आहे साक्री. धुळे जिल्ह्यात येणाऱ्या साक्रीमध्ये मंजुळा गावित या विद्यमान आमदार आहेत. भाजपमधून बाहेर पडत अपक्ष लढणाऱ्या गावित यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. या मतदारसंघात काँग्रेसची पूर्वापार ताकद असली तरी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत काँग्रेस बॅकफुटवर गेलं. धनाजी अहिरे, मंजुळा गावित आणि भाजपचे मोहन सूर्यवंशी यांची ताकद इथं महत्वाची ठरते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत साक्री मतदारसंघातून heena gavit यांना सत्त्याण्णव हजार तीनशे बारा, KC Padvi यांना एक लाख सात हजार एकशे एकोणनव्वद मतं मिळाली होती. या विधानसभेतून काँग्रेसच्या KC Padvi यांना नऊ हजार आठशे सत्याहत्तर मतांचं लीड मिळालं होतं. शेवटचा मतदारसंघ आहे शिरपूर. इथे सध्याचे आमदार आहेत भाजपचे काशीराम पावरा. दोन टर्म काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाल्यावर पावरा यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि जिंकलेही. या मतदारसंघात अमरीश पटेल यांची एक हाती ताकद होती, जी मतदारसंघ राखीव झाल्यानंतर काशीराम पावरा यांच्याकडे शिफ्ट झाले आहे. आधी शिवसेना आणि मग भाजपकडून लढलेले रणजित सिंह पावरा यांचीही ताकद इथं आहे. पण इथं विधानसभेत काँग्रेसचा वरचष्मा असला तरी लोकसभेत भाजपची समीकरणं जुळून येतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत शिरपूर मतदारसंघातून heena gavit यांना एक लाख सतरा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी तर KC Padvi यांना शहात्तर हजार सहाशे ब्याऐंशी मतं मिळाली होती. या विधानसभेतून भाजपच्या heena gavit यांना चाळीस हजार सातशे सहा मतांचं लीड मिळालं होतं. थोडक्यात सहा मतदारसंघांपैकी शिरपूर, नंदुरबार आणि शहादा अशा तीन मतदारसंघांमधून भाजपच्या heena gavit यांना तर अक्कलकुवा, नवापूर आणि साक्री या तीन मतदारसंघांमधून काँग्रेसच्या KC Padvi यांना लीड मिळालं होतं. आता बोलूया सर्वात शेवटच्या पाचव्या पॉईंटबद्दल. सध्याची राजकीय समीकरणं काय सांगतात? या मतदारसंघात प्रत्येक निवडणुकीत दोन गोष्टी हमखास दिसतात. पहिलं म्हणजे उच्च शिक्षित उमेदवार आणि दुसरं म्हणजे घराणेशाही. यावेळी भाजपकडून पुन्हा एकदा heena gavit यांनाच उमेदवारी देण्यात यावी असा गावित बाप लेकीचा आग्रह आहे. हॅट्रिक टप्प्यात असली तरी गावित यांच्या पुढचं मुख्य आव्हान ही पक्षातली अंतर्गत नाराजी आणि मित्रपक्षांशी जुळवून घेणं हे असेल. त्यामुळं राज्यात मंत्री असलेले vijaykumar gavit heena gavit यांच्या उमेदवारीसाठी कसे प्रयत्न करणार हे महत्त्वाचं ठरेल. सोबतच स्वतः vijaykumar gavit यांना तिकीट मिळणार का अशीही चर्चा आहे. कारण शिंदेच्या शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी यांनी heena gavit यांच्यावर आरोप करत उमेदवार बदलण्याची मागणी केली. मागच्या दोन टर्मची अँटी इन्कम्बन्सी, भाजपनं महाराष्ट्राबाहेर आदिवासी मतदारसंघात उमेदवार बदलण्याची खेळलेली चाल यामुळं heena gavit यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता जास्त आहे. त्यांच्या जागी राजेंद्र गावित यांची वर्णी लागू शकते, पण त्यांच्या नावाला vijaykumar gavit यांच्याकडून किती पाठिंबा मिळेल हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या KC Padvi यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे, पण त्यांना निवडून येण्यासाठी काँग्रेसच्या ताब्यात असलेल्या मतदारसंघातून पूर्ण ताकद आणि शिवसेना ठाकरे गटात असलेल्या आमशा पाडवी यांचा पाठिंबा गरजेचा असेल. गावित विरुद्ध पाडवी अशीच संभाव्य लढत व्हायची शक्यता असली तरी कुणाच्या अंतर्गटबाजीमुळे जास्त फटका बसणार आणि कुणाला गटबाजीवर तोडगा काढता येणार यावर नंदुरबारचा निकाल ठरेल. तुम्हाला काय वाटतं, नंदुरबारमध्ये कुणाला गटबाजी जड जाईल? आमची ही नवी सिरीज तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.